नमस्कार, आज आम्ही बनवतलो हळदीच्या पानातले पातोळे. टोपात तूप घेवन खसखस टाकून खसखस चांगलो परतून घेतलो. खसखस जरा गरम झाल्यावरती भुतूर किसलेला खोबरा आणि बारीक किसून घेतलेलो गूळ ह्यांचा एक मिश्रण केलं. एक मिश्रण झाल्यावरती बारीक बारीक केलेले काजू तुकडे भुतूर टाकलं आणि चांगला परतून घेतलं. जसा चून त्याचा मिश्रण एक चांगल्या प्रकारे झाल्यानंतर वेलचीची पावडर वायस मिस कढई ठेवून भुतूर गरम पाण्यात थोडं मीठ आणि मग तांदळाचा पीठ एक जीव करून घेतलं. चांगला मिसळलं भुतूर. जसा पीठ मस्त चांगला एक जीव झाला असा बघा, चांगला मिक्स झाला आणि मग झाकण मारून त्याका ठेवून दिलं. गरम गरम पीठ चमच्यान एका ताटात काढून घेतलं आणि हातान हळूहळू मळून घेतलं. जसा पीठ वाईस वाईस थंड झाला तसा त्याका चांगला मळून घेतलं आणि नंतर वाईस तेल टाकून त्याका व्यवस्थित मळलं पिठाक. व्यवस्थित पीठ मळून झाल्यावरती हळदीची पाना घेऊन जसे तुकडे होय ते तसे तुकडे करून घेतलं आणि मोदक पात्रामध्ये पाणी गरम करूक ठेवलं. पानाचे तुकडे घेऊन त्या पानाच्या बरोबर ते पीठ पसरवलं जातं बघा हाताने, असं पसरवलं जातं, जेणेकरून पानाचा जो रस असतो वाफेनंतर जो त्याची पानाचा जो रस आहे तो त्या पिठामध्ये पुरा मुरणार आणि मग ती चव वेगळी लागते. आणि त्याच्यामध्ये आता हे बघा जे चून केलं होते आतमधलं जे सु हे सारण, ते सारण बघा आता त्या ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि दोन्ही साईडची पानाची जी कडाई, दोन्ही साईडची पानाची कडा एकमेकाला जॉईंट करणार आणि पिठाचं टोक एकमेकाला जॉईंट करणार आणि दाबून ते व्यवस्थित व्यवस्थितरित्या व्यवस्थित हाताने दोन्ही दाबून व्यवस्थित त्या जे गरम पाणी होतं आहे त्या गरम पाण्याच्या त्या पात्रामध्ये ते ठेवले गेले आहेत बघा. हे बघा, हे ठेवलेले गेले आहेत. आता हे वाफेने वाफेने मस्तपैकी शिजणार आहेत आणि शिजल्यानंतर आता झाकण काढलेलं आहे आणि हळदीतल्या पानातले पातोळे खाण्यास अरे वाह, काय वास आहे हो, सुंदर एकदम वास हळदीचा एकदम घमघमाट खरोखर. आणि हे शरीरासाठी एकदम चांगले असतात. आणि ही माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि Retired Police यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.